नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण चालू घडामोडीवर आधारित महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. तर सर्वात अगोदर दुष्काळग्रस्त भागातील लोकांच्या अन्न सुरक्षेच्या गरजा पूर्ण करण्यासाठी भारताने झिम्बाब्वे, झांबिया आणि मलावी या 3 आफ्रिकन देशांना मानवतावादी मदत पाठवली आहे. झिम्बाब्वे या देशाला 1000 मेट्रिक टन तांदळाची खेप पाठवली आहे. त्यानंतर आहे जांबियाला 1300 मेट्रिक टन मक्याची खेप पाठवली आहे. त्यानंतर मलावी या देशाला 1000 मेट्रिक टन तांदूळची खेप पाठवली आहे. मानवतावादी मदतीचे उद्दिष्ट एल निनोच्या घटनेमुळे निर्माण झालेल्या भीषण दुष्काळावर लक्ष केंद्रित करणे आहे. तर आता आपण न्यू डेव्हलपमेंट बँक बद्दल माहिती पाहणार आहोत. तर अल्जेरियाला ब्रिक्स न्यू डेव्हलपमेंट बँकेच्या NDB नवीन सदस्य देश आहे. न्यू डेव्हलपमेंट बँकचा उद्देश जागतिक बँक आणि IMF सारख्या आंतरराष्ट्रीय वित्तीय संस्थांना पर्याय उपलब्ध करून देण्याचे उद्दिष्ट आहे. 2015मध्ये NDBची स्थापना ब्रिक्स गटाच्या विकसनशील देशांनी ब्राझील, रशिया, भारत, चीन आणि दक्षिण आफ्रिका यांनी केली होती. NDB याचा फुल फॉर्म आहे न्यू डेव्हलपमेंट बँक. स्थापना 2014 रोजी झाली होती. पूर्वीचे नाव आहे ब्रिक्स डेव्हलपमेंट बँक. ही एक बहुपक्षीय विकास बँक आहे जी ब्रिक्स देशांनी ब्राझील, रशिया, भारत, चीन आणि दक्षिण आफ्रिका यांनी स्थापना केली आहे. बँकेचे मुख्यालय शांघाय, चीन आणि भारताने 2012ला बँक स्थापनेची संकल्पना मांडली होती. लक्षात असू द्या मित्रांनो. लक्ष देण्यासारखे पॉइंट्स आहे मित्रांनो, लक्षपूर्वक आपल्या डायरीमध्ये नोट करून ठेवा. ब्रिक्समध्ये सामील होण्यासाठी 6 देशांना आमंत्रित करण्यात आले होते. 1 जानेवारी 2024ला Egypt, Ethiopia, Iran, Saudi Arabia आणि UAE हे 5 देश सहभागी झाले. अर्जेंटिना देश सामील झाला नाही. लक्षात असू द्या मित्रांनो.
आता आपण चालू घडामोडीवर आधारित काही विविध प्रकारच्या महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. तर राजस्थानने पोलीस दलात महिलांसाठी 33% कोटा मंजूर केला आहे. सुरत जलसंचय जनभागीदारी उपक्रमाचा शुभारंभ पंतप्रधान मोदींनी केला. ऑस्ट्रेलियाचे आंतरराष्ट्रीय T20 मधील सर्वात मोठा पॉवर प्ले स्कोअर केला. स्कॉटलंड विरुद्ध 6 षटकात एक गडी गमावून 113 धावा केल्या. भारत आणि सिंगापूर यांच्यात सेमीकंडक्टर क्षेत्रासाठी करार करण्यात आला. भारत सौदी अरेबिया संयुक्त समिती ऑन डिफेन्स कॉर्पोरेशन JCDC ची 6वी बैठक 4 सप्टेंबर रोजी रियाद येथे आयोजित करण्यात आली. जगातील सर्वात मोठी लो कार्बन हायड्रोजन सुविधा टेक्सासमध्ये एडनॉस एक्सॉन मोबिल भागीदारीद्वारे तयार केली जाईल. भारताने चांदीपूर येथील एकात्मिक चाचणी रेंजवरून अग्नी 4 बॅलिस्टिक क्षेपणास्त्राचे यशस्वी प्रक्षेपण केले आहे. अग्नी 4 जमिनीवरून जमिनीवर मारा करणारे आण्विक क्षेपणास्त्र वाहण्यात सक्षम, रोड मोबाईल लॉन्चरने लॉन्च करता येते. अग्नी मिसाईल DRDO आणि भारत डायनॅमिक्स यांनी बनवली आहे. वजन आहे 1700 किलोग्राम. अग्नी क्षेपणास्त्राचे जनक आहे रामनारायण अग्रवाल. नुकतेच त्यांचे निधन झाले आहे. आता आपण अग्नी क्षेपणास्त्र श्रेणी व पल्ला पाहणार आहोत. अग्नी 1 700 ते 800 किलोमीटर, अग्नी 2 2000 किलोमीटरपेक्षा जास्त, अग्नी 3 2500 किलोमीटरपेक्षा जास्त, अग्नी 4 3500 किलोमीटरपेक्षा जास्त, अग्नी 5 5000 किलोमीटरपेक्षा जास्त. हे आंतरखंडीय क्षेपणास्त्र आहे ICBM. आता हे महत्वाची माहिती आहे. फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रोन यांना ऑलिम्पिक ऑर्डर इन गोल्ड पुरस्कार देण्यात आले आहे. तसेच अभिनव बिंद्रा यांना ऑलिम्पिक ऑर्डर पुरस्कार देण्यात आला आहे. हे लक्षपूर्वक आपल्या डायरीमध्ये नोट करून ठेवून चला मित्रांनो, कारण यामध्ये कन्फ्यूज होण्यासारखे आहे. फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रोन यांना ऑलिम्पिक ऑर्डर इन गोल्ड पुरस्कार देण्यात आले आहे आणि अभिनव बिंद्रा यांना ऑलिम्पिक ऑर्डर पुरस्कार देण्यात आला आहे. आता आपण पाहणार आहोत पॅरिस ऑलिम्पिक 2024 याचे उद्घाटन समारोह आणि ध्वजवाहक. महिला ध्वजवाहक PV Sindhu badminton, पुरुष ध्वजवाहक शरद कमल टेबल टेनिस.
समारोप सोहळा ध्वजवाहक महिला ध्वजवाहक मनु भाकर नेमबाजी, पुरुष ध्वजवाहक PR Sreejesh hockey, chef de mission Gagan Narang. आता आपण पाहणार आहोत पॅरिस पॅरा ऑलिम्पिक 2024 उद्घाटन समारोह ध्वजवाहक. महिला ध्वजवाहक भाग्यश्री जाधव गोळाफेक, पुरुष ध्वजवाहक सुमित अंतिल भालाफेक. समारोप सोहळा ध्वजवाहक महिला ध्वजवाहक प्रीतीपाल धावणे, पुरुष ध्वजवाहक हरविंदर सिंग तिरंदाजी, शेफ डे मिशन सत्यप्रकाश सागवान. हे होती चालू घडामोडीवर महत्वाची माहिती. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.